ठेकेदार तुपाशी, ठेकेदार तुपाशी. अरे असं कसं देत नाही, असं कसं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? असं कसं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? इनकलाब इनकलाब, भारत माता, भारत माता. मी जळगाव जिल्हा पायलट व्यवस्थापक म्हणून संजय विश्राम सुरवाळे जामनेर लोकेशनला काम करत आहे. दोन हजार चौदापासून बी व्ही जी कंपनी आमच्या सर्व कर्मचाऱ्यांचे पूर्ण महाराष्ट्रभराचा ठेका त्यांनी घेतलेला आहे आणि निव्वळ कर्मचाऱ्यांची पिळवणूक म्हणून पिळवणूक करत चाललेले आहे. आमचे पगार वाढायला पाहिजे, ते मागे चाललेले आहेत. आम्हाला सुरुवातीपासून सोळा ते सतरा हजार रुपये पेमेंट होतं, पण आज रोजी आम्हाला दहा वर्ष काम करून तेवढंच पेमेंट आहे. आमच्या कामाचे तास बारा तास आहे. शासनाच्या नियमानुसार आठ तास कामाचे आहे, परंतु आम्हाला ते चार घंटे ओव्हर टाईम करतो आम्ही, त्याचा मोबदला कुठल्याच पद्धतीने आम्हाला भेटत नाही. पी एफचे पैसे वेळेवर भेटत नाही, पगार वेळेवर होत नाही. सर्वांचे भाड्याचे घरं आहे, घरं कसे चालायचे? मुलं मोठे होऊन गेले. आधी सुरुवातीला चाललं पंधरा दहा पंधरा हजारात पेमेंटमध्ये आमचं घर चालत होतं, परंतु आता मुलांच्या शिक्षणांना एवढा खर्च होतो की आज रोजी आमचं जगणं मुश्किल झालेलं आहे. तरी कंपनीने आमचा व्यवस्थितपणे विचार करून जे शासनानुसार जे नियम आहे ते आम्हाला त्वरित लागू करावे.
नाव सांगा आपलं.
मी संजय विश्राम सुरवाळे.